نگاه چه عقاب بزرگی هم هستا. من فکر کنم داره می‌ره سمت بچه. به خدا رفت.
सोशल मीडियावर एक अतिशय धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये गरुडानं एका मुलाला शिकारीसाठी लक्ष्य केल्याचं दिसतंय. हा व्हिडिओ पाहून हृदयाचे ठोके काही क्षणासाठी चुकतात. पक्ष्यांमध्ये गरुड हा सर्वात धोकादायक आणि शक्तिशाली शिकारी असं म्हटलं जातं. गरुडाच्या पंखात एवढी शक्ती असते की तो सर्वात मोठी शिकारही अगदी सहज उचलू शकतो आणि ती शिकार उचलून आकाशात लीलया उडू शकतो. गरुड त्याच्या मजबूत पंखांच्या जोरावर कोणत्याही आणि मोठ्या प्राण्याची सहज शिकार करू शकतो. या गरुडानं लहान मुलालाही आपलं शिकाऱ्याचं लक्ष्य केल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. हा व्हिडिओ रस्त्याच्या एका बाजूचा आहे. रस्त्याच्या बाजूला एका कालव्याकाठी एक लहान मुलगा उभा आहे. तेवढ्यात हिरव्यागार झाडामधून एक मोठा गरुड वेगानं मुलाची शिकार करायला येतो. तो गरुड आपली शिकार करणार याची कुठलीही कल्पना त्या चिमुकल्याला नव्हती. तो कालव्या शेजारी उभं राहून पाण्याकडे बघत होता. तो गरुड त्या मुलाची शिकार करण्यासाठी झेपावला आणि मग गरुडाची झेप पाहून अंगावर काटा येतो. तो गरुड त्या मुलाची शिकार करणार तेवढ्यात त्या माणसाची नजर मुलावर जाते आणि त्यानं क्षणाचाही वेळ न दवडता त्या मुलाला उचलून घेत बाजूला धावला. त्या व्यक्तीच्या चाणक्यामुळे त्या निरागस मुलाचे प्राण वाचले आणि तो त्या गरुडाच्या हल्ल्यातून बचावला. ही घटना दूर कुठून तरी कुणीतरी आपल्या कॅमेऱ्यात कैद केली आहे. जर तो व्यक्ती तिथे आला नसता तर त्या मुलाचं काय झालं असतं याचा विचारही करवत नाही. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर करताना गरुड मुलासह उडणार होता तेव्हा अचानक या कॅप्शन खाली हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालाय.